भाजपच्या विचारांशी सहमत नसलेल्यांना ईडीची भीती दाखवली जाते, ईडीचा शस्त्र म्हणून वापर होत असल्याचा शरद पवारांचा आरोप. देशातील महागाईचा उल्लेख मोदींनी केला असता तर बरं झालं असतं. सोलापूर दौऱ्यावर आलेल्या पंतप्रधान मोदींनी मूळ प्रश्नांना बगल दिली, शरद पवारांची मोदींवर टीका. शरद पवार नेहमीच सगळ्यांना बोलवायचे आणि निर्णय घ्यायचे, पवारांनी कधीही एकांगी निर्णय घेतला नाही, जयंत पाटील यांचं वक्तव्य. इंडिया आघाडीची 2 दिवसात बैठक, 25 जानेवारीला जागावाटप जाहीर करणार, आमच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वाद नाही, जयंत पाटील यांची माहिती. 23 जानेवारीला नाशिकमध्ये उद्धव ठाकरेंची भव्य सभा, काळाराम मंदिरामध्ये पूजा केल्यानंतर उद्धव ठाकरे सभा घेणार, सभेची जय्यत तयारी सुरू. हजारो कार्यकर्त्यांसह अंतरवालीतून जरांगे मुंबईकडे रवाना, कार्यकर्त्यांच्या तुफान घोषणा, जरांगेंच्या डोळ्यात पाणी, आता आरक्षण मिळाल्याशिवाय मागे हटत नाही, एबीपी माझाला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया. आमरण उपोषण करतच मुंबईकडे कूच, मनोज जरांगेंचं वक्तव्य, 7 महिने दिले, आता आर पारची लढाई, जरांगेंचा एल्गार. 26 जानेवारीला मुंबईमध्ये जरांगे उपोषणाला बसणार. मराठा आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज ऑनलाईन बैठक घेणार, वर्षा निवासस्थानी दुपारी 3 वाजता बैठकीला सुरुवात होणार. ज्यांच्यामुळे सरकार गादीवर बसले त्यांना आरक्षण दिलं जात नाही, मरण आलं तरी मागे हटणार नाही, पत्रकारांशी बोलताना जरांगे भावूक. मराठा मुलं आत्महत्या करतायत पण सरकार बघ्याची भूमिका घेत आहे, मनोज जरांगेंची सरकारवर टीका. मुख्यमंत्री जरांगेंचा प्यादा म्हणून वापर करतायत, सरकारनं तातडीनं जरांगेंसोबत सकारात्मक चर्चा करावी, संजय राऊत यांची मागणी. सरकारनं भूमिका स्पष्ट ठेवली आहे, कुणबी नोंदी प्रमाणपत्र देखील दिली जात आहेत, आरक्षण टिकेल अशी पावलं सरकार उचलत आहे, पण जरांगे ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत, त्यांनी सामंजस्याची भूमिका घ्यायला हवी, अनिल पाटील यांचं वक्तव्य. मनोज जरांगेंनी मुंबईकडे चालत जाऊ नये, मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत सरकार सकारात्मक, एका आठवड्याच्या आत मराठा समाज मागास असल्याचं सिद्ध करू आणि पुढचा निर्णय घेऊ, हसन मुश्रीफ यांचं वक्तव्य. लातूरमधील 30,000हून अधिक मराठा बांधव मुंबईकडे रवाना, अंतरवाली सराटी, पुणे आणि मुंबई अशी 3 टप्प्यामध्ये मुंबई गाठणार. नंदुरबारमधून मराठा बांधव मुंबईच्या दिशेने रवाना, 100 ते 200 जण पायी निघाले. वाशिममध्ये पोहरादेवी इथं संत सेवालाल मंदिराचं जोरदार काम सुरू, या मंदिराच्या विकासासाठी राज्य सरकारकडून 593 कोटींचा निधी. राजस्थानमधील लाल दगडातून मंदिर तयार केलं जात आहे. अजित पवार यांनी प्रभू श्रीरामांचं दर्शन घेतलं.
अयोध्येमध्ये होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भाजपकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन. भाजप महिला मोर्चाकडून नरिमन पॉईंट परिसरामध्ये रामरक्षा पठण आणि रामभजनाचं आयोजन. चित्रा वाघ यांची उपस्थिती. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं उज्ज्वल निकम यांना निमंत्रण. प्रभू श्रीरामांकडून आपल्याला नेहमीच प्रेरणा मिळते. अयोध्येतील संपूर्ण कार्यक्रम बघणार, निकम यांचं वक्तव्य. अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं देशातील 7,500 VVIPंना निमंत्रण. नागपूरच्या कॉन्फिडन्स पेट्रोलियम ग्रुपचे संचालक नितीन खारा यांनाही सोहळ्याचं निमंत्रण. हे मंदिर म्हणजे स्वप्न पूर्ण होण्याची अनुभूती, खारा यांचं वक्तव्य. 2,30,000 दिव्यांपासून प्रभू श्रीरामाची प्रतिमा साकारली. लातूरचे खासदार सुधाकर शृंगारे यांच्या पुढाकारातून रामाची प्रतिकृती साकारण्यात आली. विश्वविक्रमी प्रतिमा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. 22 तारखेला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त जळगावचा कोल्हेवाडा परिसर सजला. नागरिकांनी विद्युत रोषणाईसह 4 किलोमीटर रस्त्यावरती सामाजिक संदेश देणाऱ्या रांगोळ्या काढल्या. राममंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मुंबईमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईच्या कमला मिल परिसरामध्ये रॅली. वृंदावनमधील तुलसी महाराज, सामाजिक कार्यकर्त्या स्मिता ठाकरेंचा रॅलीमध्ये सहभाग. वर्ध्यामध्ये महसूल विभागाच्या वतीनं क्रीडा महोत्सवाचं आयोजन. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते उद्घाटन. क्रिकेट, कबड्डी, खो खो, फुटबॉल यासह विविध क्रीडा प्रकारच्या खेळांचा समावेश. सिंधुदुर्गच्या तिलारी खोऱ्यातील बांबर्डे परिसरामध्ये टस्कर हत्तीचा धुमाकूळ. केळी, नारळ, सुपारी, काजू बागांचं हत्तींकडून नुकसान. नागपूरच्या वेळाहरी परिसरामध्ये गोतस्करी करणाऱ्या ट्रकला स्थानिकांनी पकडलं. 40 गायींची सुटका, त्यापैकी 5 गायींचा गाडीतच मृत्यू. पोलिसांकडून पुढची कारवाई सुरू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.